नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. माळावरील भैरवनाथ मंदिर हॉल जीर्णोद्धारासाठी तरुण मंडळाचे विशेष सहकार्य. मोहरे तालुका पन्हाळा गावातील जागरूक देवस्थान माळावरील श्री भैरवनाथ मंदिर हे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असून भाविकांची मोठी गर्दी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी होत असते. मंदिर परिसरातील हॉल गेल्या काही वर्षापासून जीर्ण अवस्थेत असल्याने त्यांच्या दुरवस्थी व नव्याने जीर्णोद्धाराची गरज ही भासत होती. मोहऱ्यातील काही तरुण मंडळ पुढाकार घेत मंदिर हॉलच्या जीर्णोद्धारासाठी सहकार्याचा हात पुढे केला आहे. श्री खंडेराया तरुण मंडळ मोहरे नलवडे गल्ली यांच्याकडून माळावरील श्री भैरवनाथ देवालयाच्या हॉल जीर्णोद्धारासाठी 10 पोती सिमेंट देऊन सहकार्य केले. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक व ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री पंडितराव नलवडे, अशोक नलवडे, संदीप नलवडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. श्री भैरवनाथ देवालयाचे पुजारी श्री संतोष गुरव, विकास गुरव तसेच भैरवनाथ देवस्थान समितीचे श्री बाबासो पायमल सागर मोहिते यांच्याकडे देणगी स्वरूपात दिले. त्याचबरोबर शिवशक्ती तरुण मंडळ पाटील गल्ली मोहरे या मंडळाच्या वतीने माळावरील श्री भैरवनाथ मंदिराच्या हॉल बांधकामासाठी 6,000 रुपये रोख रक्कम भैरवनाथ देवालय यांचे पुजारी श्री संतोष गुरव तसेच देवस्थान समितीचे श्री बाबासो पायमल, JD Paymal, भाऊ सागर मोहिते यांच्याकडे देऊन सहकार्य केले. यावेळी मंडळाचे श्री केतन पाटील, श्री सुनील पाटील, विशाल बोचाटे पाटील तसेच गणेश शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अष्टविनायक तरुण मंडळ जगतापवाडी मोहरे याही मंडळाच्या वतीने माळावरील भैरवनाथ देवालयाच्या हॉल बांधकामासाठी 2001 रुपये आर्थिक स्वरूपात देणगी भैरवनाथ देवस्थान समितीचे श्री बाबासो पायमल यांच्याकडे अष्टविनायक तरुण मंडळ जगतापवाडी अध्यक्ष श्री पोपटराव जगताप, श्री जगताप स्वप्नील आदी कार्यकर्त्यांच्या शुभहस्ते देण्यात आली. तसेच भगतसिंह मित्रमंडळ मोहरे या मंडळाकडून माळावरील श्री भैरवनाथ देवालय हॉल बांधकामासाठी 5001 रुपये आर्थिक स्वरूपात देणगी मंडळाचे श्री ओमकार माने, श्री अर्जुन सुतार दादा तसेच खवरे अण्णा तसेच मुलानी साहेब यांच्या शुभहस्ते जमा करण्यात आली. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी निधी संकलन मोहीम हाती घेतली असून ग्रामस्थ व भाविकांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मंदिर हॉलचे नूतनीकरण झाल्यानंतर भाविकांसाठी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम अधिक सुलभपणे पार पाडता येणार आहेत. गावातील अनेक तरुणांनी श्रमदान व आर्थिक मदत देऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव जाणवली आहे. मंदिर व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून भविष्यातील धार्मिक कार्यक्रमासाठी हे सहकार्य प्रेरणादायी ठरणार आहे. अजूनही कोणाला आर्थिक स्वरूपात किंवा बांधकामासाठी लागणारे साहित्य देऊन मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी सढळ हाताने मदत करायचे आवाहन देवस्थान समितीचे माननीय श्री बाबासो पायमल यांनी केले. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.
नमस्कार. मोहरे गावातील माळावरील जागृत देवस्थान भैरवनाथ मंदिर आणि या मंदिराच्या हॉलचं बांधकाम चालू आहे. त्या मंदिराच्या हॉलच्या बांधकामासाठी ज्या भक्तांनी आत्तापर्यंत देणगी दिली, तसेच गावातील तरुण मंडळांनी आपल्या देणगी स्वरूपात या कामासाठी हातभार लावला, त्या सर्वांचं देवस्थान समितीच्या वतीनं मी आभार मानतो. तसेच या मंदिराच्या हॉलच्या बांधकामासाठी अजून ज्या काही भक्तांना देणगी द्यावयाची आहे, त्यांनी आपली देणगी सुपूर्द करावी, असे समितीच्या वतीनं मी आवाहन करतो.